नमस्कार, मी राकेश सूर्यवंशी. आपण पाहताय LokRaja बातमी समतेची. तर आज आपण पुण्यातील गणपती देखावा बघण्यासाठी सुवर्ण मंदिराचा देखावा जो छत्रपती राजाराम मंडळाने साकारलेला भव्य दिव्य असा देखावा बघण्यासाठी आपण आज इथे आलेलो आहोत. हा माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, हा सुवर्ण मंदिराचा हुबेहूब देखावा त्यांनी साकारलेला आहे आणि ते पाहण्यासाठी लोकांची इथं प्रचंड गर्दी आहे. आपण बघू शकता लोक इथं रांगेतून येत आहेत फक्त देखावा पाहण्यासाठी.
अजून एक स्पर्धा स्पर्धेची यांचे इथं आगमन झालेलं आहे. त्यांचं छत्रपती राजाराम मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत. मंडळाचे सिक्युरिटी गार्ड मोरया. सुखकर्ता दुःखहर्ता विघ्नाचे पूर्वी पूर्वी
नमस्कार मंडळी, आपण आलेलो आहोत अ, सुवर्ण मंदिराचा देखावा जो साकारला राजाराम अ, गणेश मंडळाकडे आपण आलो आहोत, त्यांच्याशी आपण विचारूया. सर, हा देखावाच का निवडला तुम्ही सुवर्ण मंदिराचाच?
यावर्षी गुरुनानक महाराजांची पाचशे पंचावन्नवी जयंती असल्यामुळं आम्ही एक मानस बांधला होता की बाबा काहीतरी करावं. जसं आम्ही शिर्डीच्या साईबाबांचा शताब्दी महोत्सव होता दोन हजार सतराला, तर आम्ही शिर्डी साकारली होती पूर्ण इथं प्रति प्रतिकृती तिची. त्याच अनुषंगाने दरवर्षी आम्ही कुठल्या ना कुठल्या तरी देवस्थानाची प्रतिकृती इथे की जेणेकरून कुठल्याही आपल्या भाविक जे आहेत, जे वंचित आहेत किंवा आर्थिकदृष्ट्या किंवा शारीरिकदृष्ट्या दुर्बळ आहेत, त्यांना पुण्यातच त्यांना ते दर्शन व्हावं, तो आभास व्हावा, हीच हाच एक भाबडा प्रयत्न असतो. पण काही कारणास्तव काही बांधवांचे, शीख बांधवांचे आपल्या मतभेद किंवा मनभेद होऊ नये यासाठी आपण हा निर्णय बदलला. नंतर अमृतसरमध्येच सेम शिल्प असलेली प्रतिकृती जी आहे दुसरी, ती दुर्गायनी माते मंदिराची आहे. तर त्यांच्या विचारानुसार आम्ही चाललो आणि दोन धर्मांमध्ये कुठली तेढ नको किंवा कुठली कॉन्ट्रावर्सी नको या कारणाने आम्ही आपल्या दोन पावलं मागं घेऊन चला, आपण तेही बांधव आहेत, तेही धर्माबद्दल ज देवाबद्दल जेवढे तत्पर आहेत तेवढे आपणही आहेत. शेवटी देव एकच आहे आणि दुर्गायणी मंदिर आपण करून पुढं जाऊ आणि विषय व्यवस्थित झाला आणि चर्चा नाही. आज तेही बावळं सगळे आपले शीख बांधव इथं येऊन स्वतः दर्शन घेऊन जातात आहे. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे पण झालं आणि परमेश्वराने आमच्या म्हणण्याप्रमाणे पण करून गेलं. हा संदेश त्यातनं गेला आहे.
दादा, सर किती वर्ष आहे मंडळाचं?
आपला छत्रपती राजाराम मंडळाचं एकशे तेहतीसावं वर्ष आहे. हिंदुस्थानातल्या ज्या प्रथम सार्वजनिक गणपती आहेत त्यापैकी एक आहे ही. कैलासवासी श्रीमंत भाऊसाहेब रंगार यांनी बनवलेली ही मूर्ती आहे. ही मूर्ती सुरुवातीपासनं म्हणजे आज आपण जे इको फ्रेंडली इको फ्रेंडली म्हणतो, ही मूर्ती बांबूचा पेस्टा पेस्ट, कागदाच्या लगदा आणि शाडूच्या मातीची आज तागायत तीच मूर्ती, एकच मूर्ती आहे, कुठली मूर्ती आपण बदललेली नाही आहे. आणि ही मूर्तीचं प्रतीक म्हणजे खाली जो राक्षस रूपी आपण ब्रिटिश सरकार बघतोय आणि गणपती आपले महाराज जे आहेत ती भारत माता आहे. कारण भाऊसाहेब र रंगारी जावळे त्यांचं खरं आडनाव, ते क्रांतिकारक फ्रीडम फायटर होते त्या आणि त्यांना सुचलेल्या त्या कल्पनेतनं त्यांनी ती मूर्ती बनवलेली आहे.
धन्यवाद सर. मंडळी, हे आहेत श्रीमंत भाऊसाहेब रंगारी जावळे, ज्यांनी हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणेश महोत्सव सुरू केला, ते भाऊसाहेब रंगारी.